अनबॉक्सिंग मी केली चांगली वाटत.
तू यावंच नको बाबा, चप्पल कंची चांगली वाटते. चीज बीज हावळे.
बड्डे
आज आहे आमच्या मम्मीचा बर्थडे.
इकडून नाही ना आम्ही घेतल्या शेंगा.
नाही नाही बरोबर दारू सुटतो ना माझ्या नाही बघ. जय देव जय, happy birthday to you, happy birthday.
मला नका बोलायला येऊ.
मग तुम्ही ना मग तुम्ही लागले ना असं माल पोचवायचा असेल ना
आणि भाऊंचे याच्याचे आम्ही बघ काय घेतला, मस्त आहे.
या.
मॅव मॅव
मेन गोष्ट जायला काय तू ही
मान दुखत. नंतर कधी अजून अख्खा महिना आहे हो, आपण नंतर येऊ कधीतरी. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळी आपण उठलोय की तर मी घेतला बिड्डा निसाला आणि आज आहे आमच्या मम्मीचा बड्डे.
आज आहे आमच्या मम्मीचा बर्थडे.
आणि इकडं मान दुखत.
पुढे घेतलंय रे.
आणि इकडे मी घेतला बिड्डा निसाला. तिथं मस्त माझा बिड्डा साफ करून झाला. त्याच्यानंतर मी कांदा कापला, इथे घेतला लसूण सोलला आणि एक इथे मी प्रसाद गरम केली, ते घेते खाऊन. काय माहिती मी आता घेते भाजी बनवायला. एवढं सगळं भाजी तर मी कापल्या सगळ्या आणि लसूण मिरची ठेचला, कढीपत्ता वगैरे सगळा घेतला आणि बनवते. त्याच्यानंतर भांडी वगैरे घासून घेते सगळे. आणि इथं माझं आहे ना कांदा झाला तोपर्यंत मी सगळं मसाला टाकून घेते आणि एक इथं ठेवलं गरम.
गुड आफ्टरनून मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. आईला काय चाललंय का समजत नाही. ए कुठे गेली तू? यावंच नको बाबा, चप्पल कंची चांगली वाटते. आम्ही निघलो पनवेलला जायला. इकडे बघा, हिने दोन चपली घातल्या, चप्पल कंची चांगली वाटते बोलते.
सांगा तुम्ही, तुम्ही सांगा.
हा ती ब्लॅक घाल, ब्लॅक घाल, चल ब्लॅक घाल चल.
ब्लॅक वाली. हा ब्लॅक ब्लॅकच खाल्ले.
चला पनवेलला चाललो, केकची ऑर्डर द्यायची आणि बड्डेचा सामान आणायचं जरासं. आम्ही दोघं चालू पनवेलला.
तर चलो गाई,
चलो गाईस पनवेल, चलो पनवेल.
तुम्ही काल का दिसता ना?
अरे तो कॅमेरा या मात पडतोय, कालाच आहे मी तसा पण. चल. आणि आम्ही आहे ना आता येऊन कलंबोलीवर थांबलो बर्गर खायला.
आणि यांना भूक लागली
मना भूक लागली हो हिला ना, ही नाही खाणार काहीची, फक्त बघत राहील.
काही खाई, मी पण खाई.
आणि आमची आहे ना ऑर्डर पण आलेली आहे.
पॉपफुल चीज बीज हावडे ते हावडे.
ते आता आहे ना आमची पेटपूजा करून झालेली आहे आणि निघलो आम्ही पनवेलसाठी. तर चलो, पहिले कुठे जायचं? पहिले केकची ऑर्डर द्यायला.
केकची ऑर्डर देऊ.
पहिले जाऊ केकची ऑर्डर द्यावाला, त्याच्यानंतर जाऊ डेकोरेशनचं सामान आणायला. तर केकची ऑर्डर दिली आणि निघलो आता सामान घेवाला. तर चलो. मस्ती बाई, थांबा सीट बेल्ट लावू दे. पनवेलला पोहोचलो आणि चाललो तर आता फुगं वगैरे घेवाला. तर चलो. गेल्या वेळेला तुम्ही कुठून आणलेलं माझ्या बर्थडेला? ते भारी होतं.
पैसे विसरलो होता अँगल कधी पण पकडायचा नाही.
आणि पैसे विसरून आलेले आहेत. चला.
ना आताच फुगे वगैरे घेतले इथून खालून आणि निघलो आम्ही.
आता कुठं?
दीर फुटे दिसत ना वरती आहे. <laughs> फुगे घेतले ना, निघलो आता घरी जायला. चल चल चल, गाडी आली पण. <laughs>
आणि आता आम्ही चाललो. कॅमेरा मी तुम्हाला कॅमेरा बंद करायला सांगितलं.
आता आम्ही चाललो घरी. कॅमेरा बंद केल्यावर काय सांगणार आहे तो? आता कॅमेऱ्यावर सांग.
इकडून नाही ना आम्ही घेतल्या शेंगा.
नाही नाही, बरोबर. 10 रुपये सुट्ट ना माझे हे बघ, हे बघ, सुट्ट ना 10 रुपये. तिचे रांग कुठं? तीच माना लुटतय. तिला बसू दे साईडला, साईडला बसू तुझ्या. काही ना नशिबाचा काही नसतं. योच बारा उलट. चल.
आणि आता आहे ना पनवेलचे आमचं काम झालं आणि आम्ही निघतो आता. चार्जरची पिन पाहिजे आम्हाला गाडीत लावायची, तर ते हाणायला चालू.
तुझं स्क्रॅच गार्ड पण फुटले हो तुला. आशूचा आणायला पाहिजे होता फोन उलट. आशूचा पण फुटले स्क्रॅच गार्ड.
आता फोन आधी आपल्याला फिरणार होतो ना, पण आता आल्यावर आपण फिरतो.
ना मेन चार्जरसाठी फिरणार आहे.
तर चलो. आम्ही ना स्क्रॅच गार्ड वगैरे बसवलं, पिन पण घेतली आणि निघलो. पे करून जातो.
2 मिनिट रुका.
कॅट घेतली माझ्या चार्जरला आणि यो डॉगी घेतला गाडीतल्या चार्जरला. Thank you. खोला खोला नाही.
ए बाबा माझ्या आहे ये.
ही
ही काय करते ही? तू पकी नालायक आहे चालली. तुला हाणायलाच नाही पाहिजे बरोबर.
मस्त आहे, मला आवडला. मस्त आहे. म्याव म्याव
मेन गोष्ट जायला काय आल तू ही 150 रुपयाची गोष्ट.
म्याव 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 म्याव. 500 कपलं, 500च्या जास्त कंप्लीट 500 कपलं. ही म्याव आहे ना, आम्ही घरी गेल्यावर लावू.
तू लावशील ना?
मी दोन्ही लावीन, तुम्ही ती पिन लावा. ब्लॅक अँड व्हाईट आहे ती.
शानी आहेस पकी तू.
तसा नाही, उलटा. हा तसा. आणि इकडं ये लावलं ना, ये कॅमेरामध्ये दाखवतो.
असती तुटला ना लगेच नवीन. परफेक्ट.
असंच होतं काय?
हो, बघू. लावून बघू माझ्या मोबाईलला. उद्घाटन चैत्रालीच्या फोननी.
त्यांनी कशी लिवलेली ती बघलीत ना?
अशीच लावलेली. हा, मस्त वाटतं हो.
मग बोललो मी तुला, माझं ऐकस, तुला पिंक पाहिजे होती.
तरी नेक्स्ट टाइम पिंक घेईन मी. आताच घरी आलो. घरी आलो जेव्हा नवीन चेंज केला आणि यांना पाहिजे नगेट्स, तर ते मी आता तळत इथं आणि बाहेर सगळी बसली, तुम्हाला दाखवते. आणि इकडं
उद्या वापरता साखर देवाना काजू बदाम आहे.
काजू बदाम फक्त आता आहे ना मी काहीच पण ना मम्मी.
उद्यापासून हिला काजू बदाम लाव.
नको.
काजू बदाम लावायला.
काजू आहेत काय ना कारण काजू काय ना कारण
ए काजू बदाम
हा, हिला उद्यापासून काजू.
इकडे आहे ना मी नगेट्स तळून आणलं आणि ताई इकडं करताना काम.
खूप
हे तर बघ, ती बट्ट नाही घेतलं तर ती बघ त्याच्यावर काचरी मोठा करून
इकडे या मम्मी, काय केलं?
मूर्त केला मम्मीने आज.
मम्मी तुझे सपाटा यांची.
का?
त्याच्या इथे काय केला सांगता नाही मम्मी, त्या गरम गरम या येत तिथं.
तुला
आणि आमच्या इथं आहे ना मी फुगं आणलेलं, पण त्यांची मशीन आम्हाला फुगं फुगवायचं होतं, पण ती मशीनच भेटत नाही, काय माहिती कुठं आहे. आणि सध्या तो दादा इथे केक घेऊन तर चलून केक आणायला आणि येताना केकच्या दुकानात जाऊ, कारण की आणायलाच लागल.
हो, तुझे पप्पाच नाही ठेवले प्रत्येक बर्थडेला नवीन नवीन या.
मग आधी जरूर मला नाही माहिती, मी नाही घालवली, मला नका बोलायला येऊ.
मग तुम्ही ना मग नाही घालवले का?
आणि आहे ना आमच्या खारघरमध्ये झालेलं आहे. तिकडं आम्ही आता बघू नंतर कधी, अजून पुढ अख्खा महिना आहे हो, आपण नंतर येऊ कधीतरी.
मी तुला पण नाही ओळखीत, मग ते काय मला बरं त्याला पण नाही ओळख.
नाही, ह्याला मी ओळखतो, मस्त वाटतं मला आमची बघायला आपण येऊ नंतर.
मी दोघांना पण नाही ओळखीत तुम्हाला.
इधर हम आएंगे, जल्दी जल्दी आएंगे.
आई जाना तू जाना तू जाना तू जाना.
त्यावेळी डोका लावून बघा ना कसं, आणि इथला व्ह्यू बघ कसला भारी वाटतं. त्यावेळी डोका लावून मोबाईल मध्ये बघ भारी वाटतं.
काय व्ह्यू दिसतोय तुला घंटा? कुजबी खरी खुशबुई.
कुछ भी नाही, खजबी खजबी.
खुशबू की बहिणीच कुजबी.
तुम्ही गुजबी
ही खुशबू की बहिणीच गुजबी.
बुजबुजी. नाही तर कोपऱ्याच्या ब्रिजच्या इकडे आलो आणि तो दादा आला केक घेऊन आणि चाललो खानाला. तर चलो, आणि आमची गाडी एकदम तिकडे आहे.
आणि इकडे आहे ना मी केक घेऊन आलो गाडीन आणि या तिकडे गेलो बोड्ड घेऊन येते बोलतो मी आणि एकदम बोड्ड आणणार आणि गाडी इकडे लावली आणि एकदम आम्ही तिकडं चालत गेलतो. आणि आमचे गाडीचे समोरच आहे ना इथं नंदीबैल आहे. इथं बघा, इथं तुमच्या ते इथं गाडी लागलेली आहे आणि इकडं समोरच आहे. माझं लक्ष नव्हतं, मला आताच दिसला. इथं आहे बघा. आणि इकडे हे पण आलं आता. ओ तिकडं बघा नंदीबैल आहे.
मी ना आता घरी पोचलो. इकडे ही फुगं मुस्कट्ट नाही या आली इकडे खायला फुगून. चला केक जेवण आलो घरी आणि बोड्डे खाते बोड्डे चन्न.
इकडं यावी इंटरनॅशनल डेकोरेशन केला मी, नीट बनवून दिलता. इकडं मम्मी बसल्या आणि इथं सगळं ठेवलं आहे. आणि इकडं भाऊ पण आला, भाऊ खाता चिकन नगेट्स सगळी.
गाडी गाडी.
आणि आम्ही केक सांगितलेला वेगळा आणि आलाय वेगळा.
बिल्डिंग टोटली.
आले.
बोला मामा आत्मन.
साखरपुडाच कीर्तन इथं फोटो काढू दे.
फोटो काढू दे. जे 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 गपचूप बड्डे करायला तिकडे.
हा, हे नॉनव्हेज आहे, व्हेज नाही, व्हेज आहे, व्हेज आहे. तिला व्हेज आहे, व्हेज आहे. गोटे तो तुझा सुदाम्या. हो, इकडे पाहा ना. थोडा थोडा कमी, थोडाच कमी फक्त, दुसरा हो लागला. थांबा. कलोरी आली, कलोरी आली, कलोरी. जय देवी, जय देवी, जय देवी, जय देवी, जय साई बाय. बर्थडे से करतो पार्टी टुडे. का उद्या आज बर्थडे उद्या नाही पाहिजे. तो तुम्ही बोला ना आज बर्थडे कामावर सगळ्या जेवायला घेऊन जाते.
जा चला. जय देव जय. Happy birthday to you, happy birthday to.
Happy birthday dear mummy, happy birthday to you. 4 दिवसापूर्वी कट करून. ए नको ना, आवडतं, आवडतं. हे नाही मग तरी पण गाणे वगैरे. ओके ओके आई, ओके. ए फोटो काय आमचा? अगं माझी वरती बघ. धर, अरे, खाऊ दे जर लगे गेलं रमेश. अरे मला गिफ्ट कुठे आहे? पाहिजे का ना? ए आवाज येतो. कंगाल दस क्या भाई कोणत्या रंगाचं गिफ्ट लागे?
काय बदला?
अरे बाबा कर रे. चपुटी करू तुला.
झाला मॅचिंग मॅचिंग.
बरोबर आहे.
माझी पोरीची इच्छा पुरी होती, ती त्यांनी केली. त्याला पूर्ण सत्कार.
अपुरी होती, अपुरी होती, ती पुरी केली.
कोणला तर अंगठी पण ना आली.
हो रे बाबा.
ए मना कोणीच नका दिलं बड्डेला. बट तुला ना बोललो. तू वाटला का? बघू.
हे काय फोटो?
आणि आमचं आहे ना सेलिब्रेशन करून झालं, त्याच्यानंतर सगळे बसले शेंगा खावाला. शेंगा त्यानंतर शेंगा.
सेजलनी बरं गिफ्ट दिले.
आणि ताई बी काय गिफ्ट आणलाय सेजल ताई बी मस्त मस्त.
सेजलनी गिफ्ट दिलं बाबा. माझी पिन मनात दिली. सेजल.
आहे ना सगळे बसले जेवायला, तीन बारकी पोरं खाली बसली.
मधीन बाई बसले बघ माझे.
दुसऱ्या
पिंक कलरचा शर्ट आहे पण तुमच्या दोघांचा व्हाईट व्हाईट आहे, मध्ये पिंक आहे.
म्हणून तो पहिले मध्ये.
चला. आणि आता मामासा पण आली, मामासा बी आणलाय केक. नाही नाही, ताई बी आणि भाऊ बी आणलाय केक. इकडं मोठं मामा, इकडं बारक मामा.
ना 12.5 म्हणून सांग ना, तुमच्या कामावर इंटरेस्ट.
मामा मामा मामा.
तुमच्या 10 सांगा कुठला हिसाब आहे
24 8 त्रिक 24.
आणि आता घेतला कापाला.
तुमच्या 10 कॅलो.
त्यांना घ्या केक कापाला.
इथं 14 लावणार आहे.
तू चालली?
Bye bye.
चालली तू? चालली मग 500 देऊन जा माझा. माझा 500 देऊन जा.
कोणी एकमेकांना द्या, पण मला पण द्या.
ही बा, ही बा, माना पण द्या.
आणि आता सगळी निघली घरी जावाला. Bye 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 मामी.
ये ले.
Bye bye.
तेरा हिसाब पकड़, निकल. फिर मिल मत इधर, फिर आ मत इधर से, निकल इधर से, हिसाब पकड़ के सीधा ऐसा जा, ऐसा उधर से उधर निकल. मामा, नोट भारी दिली पण फक्त एक झिरो चुकला.
माझी.
तो झिरो पुसले.
झिरो चुकला बघत.
तिला 5 दे, तुला 5.
पाच पाचचा हिसाब आहे.
ना ना, शपथ. हा. तुला किती?
पाच पाच.
गल्ल्यान गल्ल्यान टाकता आता जाताना.
ये 10 रुपया नहीं, ये 10 लाख रुपया है, ऐसा समझ के.
बाबा, मामा, मी येताना आता फंड घेऊन येत जाई ना ददनाला. मी आलो का बाबा मामा?
हा, दादा देखलं तरी बस होती.
अरे, ते 5-5 रुपये आशूला नाही यार, तुला दिले, तिला तुला नाही दिलं.
आई का म्हणून?
जावई आपल्याला घाबरून गाडी नव्हती गेली ना, म्हणजे थांबायला लागेल म्हणून.
चला चला.
चालली बघ तिकडं.
चलो, बाय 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 बाय, जाय, बाय बाय.
ई त्या बा वर्षी निघल्या.
हे लागल हो तिकडं स्पीड ब्रेकर हो. डायरेक्ट विंगवी एकदा.
दात नो बोलत.
का?
आणि भाऊंचे याच्याचे आम्ही बघ काय घेतलं.
असेल ना? या काय काही पण घेतो, दुसरा काय घ्यायचा तर?
दुसरा नाही, जास्त आहे.
नको नको, थांब, तू म्हणा, यो म्हणा दे, यो मी खाईन गोट्या.
ए, मग एकच घ्या काहीतरी दोघांना.
हा, एकच घे काहीतरी. ये इंजेक्शन टाक, इंजेक्शन टाक.
जा जा.
नको.
जा, राहू दे, जा.
की 500 इथंच उचल गिरतं की दिलेलं.
ऐ, ठेवा गप त्यांच्या बदल्या.
ये तारा सोनट्याला दे.
भाऊ कोलू उठली या.
भाऊ, भाऊना लुटलं.
जागव.
झाला खपला गेल. इंजेक्शन बिंजेक्शन.
या ना एक भरली.
ये गे इंजेक्शन निघले कोणत्या लोकांच्या लावलं.
देखो, मिनी पांडा घेतलं. पांडा.
मी इंजेक्शन घेतलं.
पांडा पांडा. मिनी पांडा.
तुझं कसलं रे? चॉकलेट आहे काय?
अर्धा अर्धा वाटून द्या.
एक रुपयाला एक पांडा, 10 रुपये इथंच खपतील.
10 रुपये दिला ना तुला.
अरे मग ते 10 रुपये इथंच खपतील ना. एक एक घ्या पांडा, चला.
मामी ना देशा.
मामीला दे.
चिंगम आहे.
चिंगम ना, चॉकलेट असतं.
काय तर.
हा.
होते की कोणते ते?
ताई, पण 500 इथंच वसूल झालं.
राहू दे जा. बाय बाय. असं हसत का ते शेजला शेजला ती इथेच राहते शेजल शेजल
ए बाय बाय. मी नाही देणार. आमच्या ताईंनी मला दिलंय, मी नाही देणार. मी नाही देणार.
दोधी दोधी जा मग.
तर आता आमचा सगळा झाल्यानंतर बघतो तर मामाचा त्यांचा पार्सल विसरून गेले. तर मी चालू धरण्याला मामाचा ना पार्सल घेऊन त्यांचा. चलो टाटा बाय बाय. 14 मिनिटं झाली गेल्यापासून बोलतं. तिकडे मामाचा जेवायला बसले असतील एक तर. पहिले त्यांचा जेवून जातं मी पार्सल.
आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night. आणि माझा आवाज बसलाय.